माझ्या प्रश्नाचं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं ते बरोबर आहे की चूक आहे हे पण त्यांनी सांगितलं नाही म्हणजे मी मान्य करतो की मी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे नसल तर बोवा या आणि सांगा माझ्या बारीक चालल चूक का बरोबर तुम्ही येऊन सांगायचं दोषी बोवा किंवा मनावर दोषी दोश आले तर चालतील बाकी तर सांगा जमताना पण तेवढंच कसं विचारलं माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला अर्थात ते चुकलेलं आहे तुम्ही आणखी प्रयत्न करा आपण बाईक रुपया बाईकची चावी कुणाची हरवली असेल दावा लागा आहे बाईक ची चावी

हा बुवा झाला झालं करवारे आला याचा बोंगावर विषय हाबूवा झालं करवारे कैंटीन बोलले दोन मुद्दे आहेत त्यांच्या फक्त की म्हणाले की विकास म्हणाले भकास आणि मनोज जोशी भाऊ म्हणाले की हा जर गट तुम्हाला कळला तर शक्ती तुला कळला कळला शक्ती थोडा थोडा आपला समजतोय पण ते काय म्हणाले की आधी काहीच नव्हतं पृथ्वी नव्हती हे जलाशय नव्हते शेषात्री नव्हते आणि त्याच्या आधी गणपती लपला कुजला तो गणपती कोणता हे सांगायचं आणि सुपारी सोडून सांगायचं तर तो गण एकच आधी गड म्हणून आधी गण नाव आहे आणि हा गण शिवपार्वतीच्या लग्नात पण होता गणपती आपण म्हणतो हा बाप्पा शिवपार्वतीचा मुलगा आहे पण जो गण आहे आणि अनेक गणांचा पती तो गणपती तो आधी गणपती या शंकर पार्वतीच्या लग्नात देखील तो उपस्थित होता आणि त्या गाण्याचं नाव ताजी आणि हे त्यांना त्याने देण्याचा प्रयत्न केला किंवा दिलं आणि त्यांना ते मान्य करून घ्यायचं मी ती फोन नाही केली डायरेक्ट गाण्यात एक गोष्ट झाली की म्हणतात कधी म्हणतात कानात फुकून जाईल तुम्हाला काय नाही आलं नाही एवढं छान तुम्ही केलं समोर बाप्पा बसला आणि तुमच्या मुखातून असले शब्द नाही शोधत आणि म्हणतात लांबोरीबाची करपली मनात मागून करपली एक देव उत्तर बरं याचा काही तुमच्याकडे भाग नाही मागून करपले पुढून करपले आपण हे गाणं घेऊया ठीक आहे माझ्या अभिमाना सभ जे दुआ पदर घ्यायचा त्या वेळेस हो हो ते पदर होत काय मग कृष्णाच्या त्या गौरी होत्या त्या जीन्स पॅन्ट घालायच्या जीन्स पॅन्ट घालायच्या अहो कृष्ण आठवा होता त्याच्या आधीचा रामाचा अवतार रामाच्या अवतारात जेव्हा सीताबाई त्यांची पत्नी आज ही फोटो बघा अहो साडीतच आहे ती साडीत आहे की नाही मग साडीत असताना दुसरा अवतार म्हणजे आठवा अवतार श्री कृष्णाचा आठवाच साडी असणार गोवा म्हणून तुम्हाला बोललं गोवा फुल र फुल शाप फुल हे शब्द असतो की एक लव्य शिष्य म्हणजे ना गुरु नाही स्वतःला ना एक असे गुरु शिष्य लव्याने आपल्या गुरुंना गुरुदक्षिणा म्हणून अंगठा कापून दिला बोवा तुम्ही काय कापून त्यांना तेवढं दे हे स्वतःला एक लव्या समजता आता एक विषय घेऊया फार छान आहे आमच्या लांड्यातल्या मुली आता माझ्या घरच्या मुली म्हटल्यानंतर आपल्या बहिणी एकच विनंती आहे शहरातल्या पोरांच्या मागे जाऊ नका गावाला पण पद्धतशीर माझे वस्तात गणेश लामोर या ठिकाणी आहेत आणि अजून पण ते तर रक्त खाली होत नाही गावाची पण कष्ट करून एखादी गाय एखादी बाग सांभाळून आपला संपर्क करता येतो तुमच्या समोर विषय घातो ऐकाय म्हणतोय भाया समोर एक निवेदन द्यायचंय की आमच्या लांजा सगळ्या जी शेती आणि कष्टाची जी कामं करतात त्यावेळेला एखादा विंचू चावतो साप जा चावतो आणि लांजाच्या आमच्या हॉस्पिटलमध्ये आणतात आणल्यानंतर ते सांगतात इथं तिथं इंजेक्शन नाही थोडं हलवायला लागेल थोडं हलवायला लागेल रत्नागिरी हात कमेपर जाईपर्यंत माणूस काळाहून रामबोला व्हायचा माझं एकच म्हणणं आहे जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत की आमच्याकडे दोन तीनच गोष्टी पाहिजे एखादं आमचं एखादं गव्हर्नमेंटचं कॉलेज जे डिग्रीचं असेल मेडिकल असेल लॉचं असेल इंजिनिअरिंगचं असेल किंवा हे कि आमचं हॉस्पिटल आहे त्याच्यात सगळे फक्त उपचार फक्त व्हावेत आमच्या मातारा माताऱ्यांची आमच्या सगळ्यांची बाकी आमच्याकडे आता सगळं बरायचं की हाय घरं चांगली झाली पद्धत सगळं हाय

Yeah. Hey. गणपती आहे नासाचा गणपती आहे त्याच्यावर गण गायले तत्वाची गळून गायली त्याच्यानंतर एक पाच सहा फरमाईश गायल्या मध्ये जरा लाईट गेली पाऊस आला गडबड झाली दुसऱ्या बाहेर गोवाने एक तोमडा दिला त्याच्या बदल एक तोमडा दिला बाकी दोन तीन गोष्टी बोलले त्याचा प्रतिवाद केला जास्त वेळ देऊन काय हरकत नाही हो एक समाज प्रोबंदीत गायलं मी दोन तीन समाज प्रबोधनगीत गायले ही जी सेवा झाली ती माझ्या केदारलिंगाच्या चरणी माझ्या चव्हाट्याच्या चरणी माझ्या बोलतेश्वरांच्या चरणी अर्पण करतो आमच्या ग्रुपांच्या वापरच्या चरणी अर्पण करतो माझ्या बहिणीनो माझ्या आईनं माझ्याकडून काही एखादा शुद्धला असेल सादरात घ्या मान करायक आहे असं प्रेम लोक कायम ठेवा या अंजाचं रूट माझ्यावर कायम राहतील माझ्या प्रतिस्पर्धी शाही सगळे जोशी भाऊ बरोबर जोशी भाऊ आणि कोणी रेवाळी भाऊ पण आहेत जे शाहीन असतील राजेंद्र आलास तरी चालेल जे आपण आरती करूया